नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांना खाजगी कोचिंग क्लासेस लावू नये, शैक्षणिक सल्लागार मनोज साळवे यांनी दिला सल्ला. पालकांनी विद्यार्थ्यांना खाजगी कोचिंग क्लासेस म्हणजेच शिकवणी लावू नये, असा सल्ला शैक्षणिक सल्लागार मनोज साळवे यांनी किलबिल नॅशनल स्कूलच्या वतीने येथील संस्कृती मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या सकारात्मक पालकत्व कार्यशाळेत आदर्श पालकत्व म्हणजे नेमके काय याविषयी मार्गदर्शन करताना दिला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानोबा भोसले हे होते. या विषयावर सखोल मार्गदर्शन करताना मनोज साळवे यांनी मुलाची मानसिकता आपल्यास हवे तसे मुलाने घडावे, वागावे, करावे असा आग्रह न धरता त्याला फक्त मार्क मिळवून देण्याची अपेक्षा त्याच्याकडून न ठेवता त्याच्याशी प्रेमळ संवाद ठेवून विविध क्षेत्रात असलेल्या संधी, त्याची आवड, निवड, क्षमता ओळखून वाटचाल करावी. शाळा, कॉलेजेस सर्व बेसिक तयारी करून घेत असताना त्याला विषय नीट समजून घेता कसा येईल याला महत्त्व द्यावे. क्लासेस लावून आपण त्याला पंगू बनवू नये, तो पोपटपंची होईल, मार्क मिळवेल पण विषयाचे बेसिक ज्ञान त्याला होणार नाही. म्हणून त्याला विषय चांगला कसा समजून घेता येईल यावर पालकांनी भर द्यावा, असा सल्ला त्यांनी यावेळी उपस्थित पालकांना दिला आहे. अध्यक्षीय समारोप ज्ञानोबा भोसले यांनी केला. तर किलबिल नॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित पालकांना विषयात बोजड होऊ नये किंवा विषयामध्ये अधिक रुची निर्माण व्हावी यासाठी मधल्या काळामध्ये विविध खेळांचे प्रात्यक्षिक, गाणी असे वेगवेगळे सादरीकरण करून पालकांना अधिक रुची निर्माण करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी अतिशय भारदार असे आपले प्रात्यक्षिक साजरे केले. यावेळी प्राचार्य संतोष पाटील, किलबिल शाळेचे सर्व शिक्षकवृंद आणि पालक या कार्यशाळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.